अर्जुन खोतकरचे फार मोठे प्रकरण या जालना शहरात आहे त्यात मी काल बोललो आहे सर्व पत्रकारांना आणि त्यांचे जे चेले चपाटे त्यांचे अनुज सारस्वत म्हणून एक उद्योगपती आहे ठीक आहे तो बँक करप्ट झाला त्याचे काही जमीन चिखली बँक मध्ये आहे पण ते कोणीतोरा फेरोज म्हणून आहे जे कंबोली म्हणतात त्याला खोतकरचे राईट हँड शिव शिवसेनाचे से जिल्हाचे सेक्रेटरी काय का समन्वयक आहे ते त्याने चिखली बँकला मॅनेज करून आप आप फिरोज अगोदर त्या चिखली कडून लोन घेतला ज्या माणसाने लोन घेतला त्या माणसाने बँकेत घाण ठेवलेली वस्तू घेत नाही तरी घेतलं घेतल्यानंतर त्याला पंधरा दिवसात पैसे भरावे लागतात पण हे पंधरा दिवस न भरता एक महिन्याची मुदत त्या बँकेने दिली आणि बँकाने जे उलटा सिद्धा केला त्याबद्दल मी बँकाला विचारणार आहे पण एक मोठा पोलीस अधिकारी तिथं जाऊन फिरोज फिरोज कंबोली याला त्याचा कब्जा दिलेला कब्जा हा पोलीस अधिकारी या अगोदरी अग्नोत्री चा जे मॅटर होतं जिथं कब्जा केला फिरोज अली फिरोज मौलाने त्यालाही अधिकारीने मध्यस्थी पडला हा अधिकारीचं नाव मी आपले जी एस पी आहे त्याचा मलागत सुट्टीवर आहे त्यांना नाव दिलेलं आहे जर असा मोठा अधिकारी पोलीस अधिकारी गुंड्या लोकांना जर सेटलमेंट करून किंवा त्यांना जगा देत असेल हे फार गंभीर गोष्ट आहे या प्रकरण मी सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला सांगणार आहे गवर्नमेंट अधिकारी आणि अर्जुन खोतकरचे पीए जेव्हा जेव्हा अर्जुन खोतकर मंत्री असतो किंवा एखादी कमिटीचा अध्यक्ष असो तेव्हा हा पी ए त्यांच्या सोबत असतो हा पीए म्हणजे वसुली करणारा पी ए या वसुलीत करणाऱ्याने गेल्या कित्येक वर्षापासून खोतकर सोबत काम केलं आणि किती पैसे खोतकरला जमा करून दिलं म्हणून त्याचे नारकोट टेस्ट करा ही आमची प्रमुख मागणी आज दिलेली आहे पंधरा तारीख ते ज्या दिवस हा प्रकरण घडला त्या दिवसापासून जे सी आर असतात किशोर पाटीलचे आणि अर्जुन खोतकरचे ते सीडीआर गव्हर्नमेंटने पब्लिकच्या समोर आणावे हे विनंती आम्ही केले आणि ते धुल्यामध्ये जे, जे सी सी कॅमेरे लावलेले ते पाच सात दिवस जे किशोर पाटील थांबलं ते सी सी कॅमेऱ्याचे फोटेज पब्लिकमध्ये किंवा आम्हाला द्यावे कारण या तपासमध्ये योग्य आम्हाला सहकार्य भेटेल आणि याची जर एस आय टीने इन्क्वायरी केली तर त्यालाही याची मदत होईल आणि आमची विनंती आहे सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांना की आपली प्रतिमा फार चांगली आहे आपल्याबद्दल लोक चांगला मत व्यक्त करतात आपण जे दोषी असेल जे कल्पित असेल आणि ज्यांच्या इशारामध्ये पैसे गोळा झाले या लोकांची हकालपट्टी आपण करावे पार्टीचा किंवा सहयोग पार्टीचा म्हणून त्याला घेऊ नका तुमची फार चांगली प्रतिमा आहे